नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? मजेतच असतात सगळे. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर मित्रांनो, आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे मला एक कमेंट आली की तुम्ही दुसऱ्यांबद्दल व्हिडिओ बनवता, दुसऱ्यांना काय काय बोलता, येडायस का तू जरा? कोणाबद्दल व्हिडिओ बनवले मी? एक तरी व्हिडिओ बघतो का माझ्या आय डीमध्ये? कोणाचं कोणाचं नाव घेऊन व्हिडिओ बनवते मी? कधीच नाही बनवत कोणाचं. मला कोणी वाईट बोललं तरी मी कानामागं टाकते. आणि मला हे असं कोणाबद्दल व्हिडिओ बनवायला आवडत नाही. एकतर माझेच व्हिडिओ बनवायला मला वेळ भेटत नाही, दुसऱ्याबद्दल काय कुठं कटपट करत बसणार आहे मी कोणाबद्दल व्हिडिओ बनवायला? आणि कशाबद्दल बोलू, दुसऱ्यांबद्दल का बोलू मी तुमच्यासारखं? ह्या बाईचे व्हिडिओ आले, त्या बाईचे व्हिडिओ आले की हिला वाईट बोल, तिला शिव्या दे, तिची बदनामी कर, आणि मला म्हणता तुम्ही की तुम्ही दुसऱ्यांबद्दल ते व्हिडिओ बनवता. बघितलं माझ्या ह्याच्यावर आय डीवरती कोणाबद्दल व्हिडिओ बनवले का कधी? पाठव मला तू की मी दुसऱ्यांबद्दल व्हिडिओ बनवले म्हणून. येडाच आहे, कधी कोणाबद्दल व्हिडिओ बनवलेत रे मी? इथं माझ्या घरातलंच काम मला आवरत नाही. कामावून आले तर इथं पाच मिनटं बसायला मला वेळ भेटत नाही, आणि दुसऱ्याच्या कुटाने काय करत बसणार आहे मी? काहीतरी बोलतो आपला मूर्खासारखं. बिनकामाने मी असले कामं करीत नाही. माझे जसे साधे व्हिडिओ आहे तसं चार दिवसातून आठ दिवसातून एखादा ब्लॉग टाकते की मला टाईम नसतो म्हणून. आणि दुसऱ्याबद्दल बोलत बसायला मला कुठं वेळ आहे? भांडण लावायचे काम आहे ना बिनकामाने. माझ्या घरातल्या लेकरांबद्दल नवऱ्या संग मुलांसंग त्यांना वेळ द्यायला मला जास्त नसतो. एवढे मी काम असतं माझ्या पाठीमागं. बाहेरचे आठ नऊ घंटे ड्युटी करा, घरचं काम करा, आणि हे रिकामी कामं कोण करीत बसणार आहे? आम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा रील्सवरती माझे माझेच व्हिडिओ सोडते मी. जे मनाला वाटेल ते बोलत राहायचं, दुसऱ्यांबद्दल व्हिडिओ बनवायला. मग काय बोलतो आणि काय तू काय समजतो स्वतःला, मला काय समजत नाही. काय रे एखाद्या लेडीजला वाईट बोलून शिवे देऊन काय त्यात भेटतं काय त्याच्यामध्ये? मला वाटतं काय तर भेटत नाही त्याच्यामध्ये. हं? तुला बायका लय शिव्या देत असते ना, असा बोलला तू कोणत्या बायकांना बोलत असेल ना, तू मला बोलतो ह्याचा अर्थ तू अजून दुसऱ्या लेडीजला कसं काय बोलत नसतील, बोलतच असेल ना तू. बिनाकामाने शिव्या का खायचं काम आहे का नाही? कसं शिक्षण झालंय आपलं, लिहायला वाचायला. अरे आमच्यासारखं तर नाही तू, मला तर जास्त लिहिता वाचता येत नाही. आमचे बरे ना तुझ्यापेक्षा, आमच्यासारखे बरे. माझं तर शिक्षण पण एवढं नाही झालं. काहीतरी मूर्खासारखं बोलत राहायचं.
रिकामे काम करीत बसाय माझ्याकडे नसतो वेळ एवढा. आणि तुझे व्हिडिओज असे येतं आणि तू गावंडाळच आहे, तुला नाचायची येत नाही, तुला व्हिडिओ बनवायलाच येत नाही. का नाचून व्हिडिओ बनवले तरच पुढं जाते, तर असे नाही व्हिडिओ पुढं जाणार. गेले तर गेले, नाही नाही गेले, त्यात काय तवा. का नाचून बनवल्यावरच व्हिडिओ पुढं जातात. समजत नाही काय भेटतं आणि काय वाईट बोलून वाईट शिव्या देऊन. हां, त्यात काय मोठी ही भेटते काय माहिती. तिथं माणसाला दहा मिनटं बसायला वेळ नाही, तुम्हाला बरा वेळ भेटतो एवढं नाही तर पंचायती करीत बसायला बिना कामाने. राहिला दाजीचा प्रश्न, दाजी का तुमच्यासोबत राहत नाहीत का? हां, दाजीसोबत व्हिडिओ बनवत नाहीत. माझ्या नवऱ्याला व्हिडिओ बनवायला जास्त कॅमेरा सामने यायला आवडत नाही, त्यांना नाही आवडत जास्त कॅमेरा सामने यायला. ते मला नाहीत रोकटोक करत की तू बनवू नको म्हणून, मला काय म्हणत नाही तर की तू बनवू नको बनवू. त्यांचं तसं काहीच म्हणणं नाही, माझ्या मुलांचं तसं काय म्हणणं नाही. आणि नीट बोलत जा, बोलताना ना नीट बोलत जावं, बायांचा ना मान सन्मान ठेवून बोलत जावं. फुटलेले डोक्याचं.